सी के मराठीमध्ये आपलं स्वागत आहे मराठी समितीचा रिपोर्ट काल आला नाही पण ज्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळी महाराष्ट्रामध्ये उर्दू भवनची घोषणा झाली का महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ज्या महापालिकेमध्ये वर्षानुवर्ष उद्धव ठाकरे यांची सत्ता आहे त्या महापालिकेमध्ये शाळांची मराठी शाळांची दुरावस्था दिवसेंदिवस खराब होत होती संख्या कमी होत होती शाळांची संख्या कमी होते विद्यार्थी कमी होत आहेत उर्दू भवनाची घोषणा उद्धव ठाकरेनं करायची वाटली पण प्रत्यक्षामध्ये मराठी शाळांसाठी काही करावं असं वाटलं नाही दहा पंधरा पंधरा वर्षापूर्वी मुंबईमध्ये महापालिकेच्या पेक्षा अधिक शाळा होत्या त्या आत्ता दोनशे ऐंशी पेक्षाही कमी होत आल्या चार शाळा बंद कराव्या लागत आहेत चार शाळा एकत्र कराव्या लागत आहेत विद्यार्थी मराठी विद्यार्थ्यांची संख्या एक लाखापेक्षा अधिक होती वरती आली, ती आता जेमतेम पस्तीस हजारावरती आली तेहतीस हजार आणि काहीतरी आकडा आत्ताच आहे मराठी शाळेबद्दल उर्दू भवांची घोषणा करताना मराठी शाळांबद्दल काही करावं वाटलं नाही त्याच्याबद्दल चांगलं काही करायची इच्छा झाली नाही हे तुमचं मराठी प्रेम आहे हे मराठी प्रेम नाही हे पुतना मावशीच प्रेम आहे काल तुम्ही घोषणा केली जी आर जाळा म्हणून सांगितलं कोणता जी आर ज्यामध्ये मराठी सक्तीची केलेली आहे तो जियार जाळायला सांगताय तुम्ही मराठी भाषेची सक्ती असणारा जि आर जाळण्याचं आवाहन ते करतायत हे तुमचं मराठी प्रेम आहे का हे मराठी प्रेम नाही हे पुतना मावशीचं प्रेम आहे मराठी शिक्षकांची संख्या कमी होतीये आणि राहता राहिले राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मला तर आश्चर्यच वाटत याच शरद पवार गटाने दोन हजार वीस मध्ये हिंदी भाषा जोडो हा कार्यक्रम केला होता आणि हिंदी भाषा जोडो कार्यक्रमामध्ये उद्घाटन कुणी केलं होतं जयंत पाटलांनी मुंबईमध्ये आणि हेच जयंत पाटील कालपत्रक काढून या मोर्चामध्ये मराठी साठीच्या मोर्चात सहभागी व्हा हिंदी विरोधी मोर्चात सहभागी व्हा अशा प्रकारची भाषा वापरतायत महाराष्ट्रात मराठी आहेच मराठी सक्तीचीच आहे पण या निमित्ताने राजकारण करून स्वतःची जागा मिळवण्याचा प्रयत्न करतायत लोक एवढी दुधखोळी नाहीत हा आरोप आजच काय करो असं वाटतोय खरं म्हणजे इतके स्वाभिमानी मराठीचे उद्धव ठाकरे होते खरंच तर त्या माशेळकर समितीने अहवाल आल्या जाहीरपणे का नाही सांगितले त्यांनी त्यामुळे याची अंमलबजावणी करणार नाही इथे मेट्रोसाठी मुंबईकरांच्या सेवेसाठी मुंबईकरांच्या सुविधेसाठी असणारी मेट्रो अडवताना उद्धव ठाकरे त्यावेळी मात्र केंद्राच्या विरोधात जाऊन भूमिका घेत होते मात्र मराठीचा मुद्दा होता महत्वाचा मुद्दा होता त्यावेळी काने घेत त्यावेळी उद्धव ठाकरे भूमिका काने घेतली आजच त्यांना केंद्राने लादलं असा साक्षात्कार कसा झाला हे मगरीचे अश्रू आहेत हे पुतना मावशीच मराठी बद्दलच प्रेम आहे त्यावेळी कुणीही लादली नव्हती या सगळ्या देशातल्या सर्व विचारवंतांनी एकत्र येऊन हा अहवाल तयार करता माशेकरांची समिती नेमली कोणी सांगा मला उद्धव ठाकरेंनी नेमली माशेकर समितीचे सदस्य कोण कोण होते मुंडगेकर होते थोरात होते हे कोणी नेमले होते हे उद्धव ठाकरे सरकारने नेमले होते मग असं असताना समिती नेमली तुम्ही त्या समितीचा अहवाल कॅबिनेट मध्ये घेतला कोणी तुम्ही त्या कॅबिनेट मध्ये त्याच्यावरती अंमलबजावणीसाठी गट करायचं ठरलं था। कुणी ठरवलं तुम्ही ठरवलं आणि मात्र लादलं कुणी मात्र अमित शहा मोदींनी मला असं वाटतं हा खोटेपणा बंद केला पाहिजे संजय राऊत यांनी आणि वस्तुस्थिती बघितली पाहिजे असं आहे की देवेंद्रजी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला माहितीये की देवेंद्रजी भेटा सर्वांना भेटतात केवळ एखाद्या मेसेजवरती सुद्धा देवेंद्रजी लोकांची कामं करतात हे महाराष्ट्रातल्या जनतेने अनेक वेळा बघितलंय आता त्यांना भेटायचंच नसेल तर वेळ देत नाही वगैरे ही कारण मला असं वाटतं की या योजनेचा हेतूच मुळात समाजामध्ये जे शेवटच्या वर्गात विकासापासून वंचित आहेत अशा महिलांसाठी आहे की जो समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आहे त्यामुळे अशा योजना सामाजिक योजना प्रामुख्याने समाजातल्या शेवटच्या घटकांपर्यंत त्यांचंच राहणीमान उंचावावं यासाठी अशा योजना असतात त्यामुळे तशा पद्धतीने काही निर्णय होत असेल तर ते दाक्षी घेण्यासारखे निवडणुकीच्या काळामध्ये मात्र सर्व सगळ्यांना सरसकट हे करत पैसे त्यावेळी सुद्धा ज्यावेळी योजना आणली त्यावेळी सुद्धा नियम निकषे लावलेलेच होते त्यामुळे अचानक आज काहीतरी केलं असं मला वाटत त्यावेळेस नियम न बघता सगळ्यांना पैसे दिले असं की समजा तसं तसं माहीत नाही तर झालंय की नाही पण तसं झालं असेल तर चुकदूर दुरुस्त करायला लागेल त्याला काय मी तुम्हाला तेच सांगितलं शरद पवारांनी मराठी मराठीच्या नावा खाली आणि हिंदी सक्ती विरोधात जो काही मोर्चा होतोय मुळात हिंदी सक्ती नाहीच पण तरी अशा जो मोर्चा होतोय त्याच्याबद्दल मला खरंच आश्चर्य वाटलं दोन हजार वीस मध्ये या शरद पवार गटाने मुंबईमध्ये हिंदी भाषा जोड अभियान घेतलं होतं आणि या हिंदी भाषा जोड अभियानचं उद्घाटन जयंत पाटील यांनीच केलं होतं त्यांच्या अध्यक्ष